ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. विठ्ठला विठ्ठला. संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना. असो प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग हा जगदवंदनीय जगद्गुरु संत श्रेष्ठ वैराग्याचे महामेरू, पूर्ण जगताचं कल्याण करणारे अशा प्रकारचे ज्ञानराज माऊली आणि यांची बहीण मुक्ताबाई. अभंग कोणाचा आहे? मुक्ताबाईचा आहे. आणि या अभंगातून संत कोणाला म्हणावं आणि संत कसा असावा हे जीवाला प्रत्येक कळावं या उद्देशाने नव्हे, दुसरा जर विचार केला तर या अभंगातून ज्ञानराज माऊलीला मुक्ताबाईनं उपदेश देखील केलेला आहे, उपदेश देखील केलेला आहे. असे दोन प्रकरणामध्ये मोडणारा अभंग संत असणारे कसे असतात आणि उपदेशपर प्रकरण हे दोन्ही असणाऱ्या प्रकरणामध्ये बसणारा अभंग कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला आहे. पण कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं माझं कर्तव्य आहे वक्ता या नात्यानं, आहे का नाही? कारण सगळीकडे सांगावंच लागतं, जरी माहिती असलं तर वक्त्याचं बंधन आहे की कार्यक्रम काय निमित्तानं हे असणार त्या ठिकाणी सांग सांगणं. म्हणून थोडक्यात थोडक्यामध्ये असणाऱ्या ठिकाणी सांगायला जर गेलो आपण तर जगाच्या कल्याणासाठी एक महात्मा जन्माला आला, त्याचं नाव असणार संत बाळू मामा. एक महात्मा त्या ठिकाणी जन्माला आला, जगाचं कल्याण करण्याचा अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी भाव ठेवला आणि जगाचं कल्याण करण्या करत करत समाधिस्थ अवस्था त्यांनी प्राप्त केली. ती तिथी म्हणजे श्रावण महिन्यातील शुद्ध चतुर्थी.
म्हणून त्या दिवशी त्या ठिकाणी श्री संत बाळूमामाची असणारी पुण्यतिथी साजरी करावी. या पुण्यतिथीच्या उद्देशानं जसं मंदिर उभा राहिलं त्या काळापासून या ठिकाणी असणारी ही परंपरा चालू आहे आणि त्या परंपरेमध्ये पुण्यतिथीचा कार्यक्रम असणारा करण्याची आज्ञा या ठिकाणचे असणारे सर्वे सर्व आहे का नाही, या ठिकाणी सर्व असणारे देवस्थानाचे असणारे सांभाळ करणारे हरिभक्ती परायण रवी महाराज घाटूळ यांनी सांगितलं की महाराज कीर्तन तुम्ही करा. कीर्तन करा म्हणून नाही तर उभा राहिलो मी, कीर्तन करा त्यांनी सांगितलं म्हणून कीर्तन करायला लागलो, त्यांनी सांगितलेलं काम करायला लागलोय. कारण सेवके करावे सांगितले काम, तेथे होतोपणा कामा नये. जसं मोठ्या माणसानं सांगितलं जा हातामध्ये बाग बकेट घे आणि पाणी वाढ, हे काय झालं, काम झालं. तसं त्यांनी मला काम सांगितलं जा हे पटका बांधून कीर्तन कर, आणि म्हणून कीर्तनाला या ठिकाणी उभा राहिलो. विठ्ठल. कारण त्या ठिकाणी कीर्तन असणाऱ्या ठिकाणी करणं काही माझा अधिकार नाही महाराज, परंतु असणाऱ्या त्या ठिकाणी सेवकाला सांगितलेलं जे काम आहे ते काम करणं त्याचं काम आहे. मग ते चांगलं झालं का कसं झालं ज्यानं सांगितलं तो ठरवत असतो, ठीक आहे ना. तुम्ही आम्ही ठरवणारे कोण, ठीक आहे ना. एखाद्या सुगरण बाईला स्वयंपाक करायला सांगितला, तिनं बिचारीनं अट्टहासानं स्वयंपाक केला आणि सुंदर स्वयंपाक झाला, पण खाणारा म्हणला स्वयंपाकच चांगला नाही झाला, ती बिचारी काय करेल त्याला. किंवा एखाद्या बाईनं असणारा स्वयंपाक करताना थोडी चूक झाली, पण खाणारा म्हणला की काय सुंदर स्वयंपाक केलाय, तिला आनंद होतो. तसं ऐकणारावर आणि करून घेणारावर अवलंबून असतं की त्या ठिकाणी ती काय सेवा त्या ठिकाणी होऊ लागलेली. त्या पद्धतीनं त्या ठिकाणी कीर्तन करण्याचं फक्त मी काय करणार आहे, काम करणार आहे, नाही तर सगळं करून घेणारे कोण आहेत. श्रोते तुम्ही महेशाची या मूर्ती, मी दुबळा अर्जित असे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल. सगळं कार्य करून घेणारे कोण आहेत तर तुम्हीच त्या ठिकाणी असणारे पूर्णपणे आहेत. असं त्या ठिकाणी असणार पूर्णपणे चिंतन आहे. विठ्ठल. येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. संत महात्म्याचं घर कुठे हो? वैकुंठाच्या ठिकाणी महाराज, वैकुंठाच्या ठिकाणी. जगावर ज्यावेळेस आघात होतात त्यावेळेस देव किंवा संत मृत्यू लोकांमध्ये येतात आणि ते आघात झालेले त्या ठिकाणी काय करतात, पुसून काढतात. तसं संत महात्मे त्या ठिकाणी वैकुंठातून खाली येतात, तसं सद्गुरू बाळूमामा त्या ठिकाणी असणारे वैकुंठातून मृत्यू लोकांमध्ये आले. का आले तर जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी.
ठीक आहे नाही? जगावर परोपकार करण्यासाठी असणारे संत बाळूमामा त्या ठिकाणी अवतरित झाले आणि स्वतःसाठी काही न करता जगतासाठी कार्य केलं. ठीक आहे नाही? जगतासाठी, स्वतःसाठी काही कार्य केलं नाही महाराज बाळूमामाने. ठीक आहे नाही? जगाच्या कल्याणासाठी असणारे झटले असे श्री संत बाळूमामा महाराज. हा पर्व काळ आहे बरं का. संत महात्मे ज्यावेळेस देह ठेवत असतात तो काळ असणारा श्रेष्ठ असतो आणि त्या काळामध्ये केलेलं चिंतन हे पुण्याईच्या असणाऱ्या यादीमध्ये जोडल्या जातं, पुण्याईच्या यादीमध्ये जोडल्या जातं. आणि तेही दहा पट बरं का. रोज पुण्य करणं वेगळं आणि पर्व काळामध्ये पुण्य करणं वेगळं. ठीक आहे ना? रोज पुण्य करणं वेगळं आणि पर्व काळामध्ये पुण्य करणं वेगळं आहे. याचं फळ त्या ठिकाणी जास्त आहे. म्हणून योगा योगानं, ठीक आहे ना, आता रवी महाराजाला माहित आहे की ज्यावेळेस काही पहिली असणारी पुण्यतिथीपासून आम्ही परंपरा सुरुवात केली, याच्यामध्ये आता आम्ही म्हणण्यापेक्षा बाळूमामाने करून घेतली आणि ते असणाऱ्या परंपरेमध्ये. आणि हा काळ असा आहे महाराज, कुणाला बी कीर्तन करा म्हणलं की म्हणतात नाही जरा माणसंच कमी येते हो, पुन्हा योगा योगानं काही लावता येत नाही, सिस्टम लावता येत नाही, तिथं आनंद मिळत नाही. अरे देवाच्या नावाचा आनंद घेता घेता आला पाहिजे, ठीक आहे नाही? कृत्रिम असणारा त्या ठिकाणी आनंद घेण्यापेक्षा देवाचा आनंद घेता आला पाहिजे. आणि मग तो तर कसाही असू द्या. मग महाराजांनी ठरविलं असावं, कुणी काही म्हणू द्या, कुणाला विचारण्यापेक्षा यांना उगा आपलं कीर्तनाला उभा राहा म्हणून जाऊ आणि कीर्तन त्या ठिकाणी पूर्ण करू, कारण ही परंपरा त्या ठिकाणी पूर्ण केली पाहिजे. जो असणारा नियम आहे तो नियम त्या ठिकाणी पूर्ण केला पाहिजे. म्हणून योगा योगान असणारी या ठिकाणी बाळूमामाच्या आज्ञेनुसार त्या ठिकाणी असणारी ही सेवा माझ्या पामराकडे आलेली. अन्यथा माझा जर विचार केला महाराज तर मी तुमच्यातलाच आहे, है का नाही? दर रविवारी तुम्ही मला बघत असता, वाटाने इकडे तिकडे हिंडायलेलं बघत असता, मी तुमच्यातलाच आहे. फक्त देवाची सेवा म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. विठ्ठला देवाची असणारी त्या ठिकाणी सेवा म्हणून चिंतनाला या ठिकाणी सुरुवात करायची बरं का बाळू. आमचा क्लासमेट देखील होऊन घ्यायचा, आम्ही दोघे एका वर्गामध्ये होतो. कारण देवाची सेवा करणं महत्वाचं आहे. देवाच्या सेवेशिवाय त्या ठिकाणी दुसरं काही करण्यात त्या ठिकाणी येऊ नये. म्हणून आज असणारी संत बाळूमामा यांची पुण्यतिथीची सेवा कीर्तन स्वरूपामध्ये माझ्यासारख्या पामराकडून होऊ लागली.
Subscribe.
मग मी बी काही कमी पुण्यवान नाही असं म्हणायला काही हरकत नाहीये. विठ्ठला.
संत बाळूमामाचा जर विचार केला ना महाराज, संत बाळूमामांनी जे काही कार्य केले त्या कार्यामध्ये स्वतः काही संपत्ती कमवून ठेवली का हो? आदमापुराला जरी आज एवढं मोठं मंदिर दिसत असलं तरी त्या काळामध्ये संत बाळूमामाकडे काही नव्हतं. आता तुम्ही आम्ही जे मंदिर बांधलंय ते तुमच्या आमच्या सोयीसाठी बांधलेलंय. बाळूमामाचा काही त्याला असणारा लेश नाही, तुमच्या आमच्या सोयीसाठी महाराज हा निवारा झाला आहे का नाही? रवी महाराजांनी केला, बाळूमामाच्या असणाऱ्या कृपेनं झाला. पण बाळूमामाला याचा काय फायदा आहे हो? त्यांचा एकच फायदा आहे, तुम्ही इथं ज्यावेळेस येता ना त्यावेळेस बाळूमामाचे तुम्ही लेकरं आहेत, लेकरं भिजत नाही त्याचा आनंद बाळूमामाला आहे. आहे का नाही? माझे लेकरं भिजत.